करतो, आपण देखील या ठिकाणी यायचं आहे. संचिती खोपकर, कारण त्यांच्या माध्यमातून कैलासवासी दीपक खोपकर, दीपक यशवंत खोपकर यांच्या स्मरणार्थ या पाचगाव प्रीमियर लीगसाठी जे आपला सायकल मालिकावरून या ठिकाणी पुरस्कृत केले, जे कुमार संचित कोपकर आणि श्री सागर दीपक कोपकर यांच्या माध्यमातून ही सायकल या ठिकाणी आपल्याला पुरस्कृत केले. आणि नक्कीच तर आपण जाऊया बक्षीस वितरण समारंभाकडे. तसेच सुशांतजी खेडेकर, सुशांत खेडेकर आपण या ठिकाणी यायचं आहे. कोण असतील तर मला सांगा, त्यांना आपण वरती घेऊया. गणेश माळी आपण देखील यायचं आहे. गाव आहे दांडा आणि खऱ्या अर्थाने प्रत्येकाचा मोडलाय त्याने कणा, असा हा खेळाडू आपण या ठिकाणी पाहिला बऱ्याच दिवसानंतर आज. तर प्रथमतः आपण या अंतिम फायनल मॅचचं, मॅन ऑफ the मॅचचं आपण तर नक्कीच तर या स्पर्धेतील या सर सर्वांनी काय आपलेच मॅच आहेत असं बोलवायला पाहिजे असं काय करू नका. तर प्रथमतः आपण जाऊया या ठिकाणी, पण एकदा पुन्हा आपल्या सर्वांना आम्ही विनंती करतोय, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे आपल्यासाठी, स्वतःसाठी. कारण याचं कारण आहे मित्रांनो, पाच गाव एकत्र आलेत आणि आज ही स्पर्धा ना कोणताही वाद विवाद पाहायला मिळाला नाही, अगदी निर्विघ्नपणे या ठिकाणी ही स्पर्धा पार पडली. एक चांगला दर्जा खेळ नक्कीच या ठिकाणी पाहायला मिळाला. तर नक्कीच मी या ठिकाणी विशेष धन्यवाद देतोय जे ऑफिशियल पंच राहिले होते आजच्या स्पर्धेमध्ये, कल्पेश म्हात्रे सर आणि त्याचप्रमाणे नितेश नवारी सर यांचा देखील मी धन्यवाद त्यांना देखील विनंती करतो आपण या मुख्य व्यासपीठावर यायचं आहे. त्याचप्रमाणे जी टी स्पोर्ट्सचे जे सर्वे सर्व सन्मान्य तुषारजी शिंदे साहेब आपण देखील समोर यायचं आहे. आपल्या माध्यमातून एक स्पर्धा कव्हरेज केली गेली. तर आता आपण जाऊया या बक्षीस वितरण समारंभाकडे. पुन्हा एकदा मी या ठिकाणी आपला सर्वांचा मी धन्यवाद देतो की मला प्रथम सतत तीन वर्ष स्पर्धेमध्ये या विभागामध्ये काशी सर्वे चिकणी या विभागामध्ये आपण समाविष्ट करण्याची संधी देता. संपूर्ण या आयोजकांचं, संपूर्ण या विभागाचं मी पुन्हा शतशः ऋणी आहे. तुम्ही कधीही मला या ठिकाणी कॉल करा, तुमच्या नक्कीच मी ठिकाणी हजर राहणार आहे. तर मी विनंती करतो जी स्पर्धा आपण यूट्यूबच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आपण लाईव्ह माध्यमातून पाहिली, जीटी स्पोर्ट्सचे सर्वे सर्व तुषार शिंदे साहेबांना विनंती करतो. तुषार शिंदे साहेब आपण या ठिकाणी यायचं आहे, आपलं देखील या ठिकाणी विशेष सन्मान करण्यात येत आहे.
चिन्ह नाही बघ सामना.
तर या ठिकाणी विशेष सन्मान करण्यात येतो. जोरदार टाळी होते आपल्या तुषार शिंदे साहेबांसाठी. अगदी दहावी चषकाचे जनक आहेत, ते मंडळाचे अध्यक्ष आहेत. तेरावे वर्ष अतिशय सुरळीत पद्धतीने त्यांनी पार पाडले. अगदी जाणकार व्यक्तिमत्व आहेत. त्याचप्रमाणे निखिल कासार दादा, तुझी मला आठवण होती क्षणा क्षणाला, तो दिसतच नाही कधी. आज चार दिवस मी येतोय गावात, थोडासा येतोच परत कुठेतरी गायब होतोय. तदनंतर मी विनंती करतोय ऑफिशियल पंच म्हणून ज्यांनी काम पाहिलं नितेश नरारी सर आणि कल्पेश म्हात्रे सरांना विनंती करतो आपण देखील या ठिकाणी यायचं आहे. आपल्या देखील या ठिकाणी शुभ सन्मान करण्यात येत आहे. बिझी शेड्यूल आहे सध्या. तर कल्पेश म्हात्रे सर आणि मी विनंती करतो सन्माननीय नितेश नरे आपण देखील या ठिकाणी सरपंच साहेबांना विनंती करतोय, बार्शी गावचे सर विद्यमान सरपंच यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण सन्मान करायचा आहे. एक चांगल्या पंचांची कामगिरी त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळाली. तदनंतर विनंती करतो मी नितेश नरारी की आपण देखील या ठिकाणी यायचं आहे, या सन्मानाचा आपण स्वीकार करायचा आहे. धन्यवाद. चांगला निर्णय नक्कीच या ठिकाणी पाहायला मिळाला आजच्या दोन दिव कालच्या दिवसामध्ये देखील आणि आज देखील त्यांच्या माध्यमातून चांगलं या ठिकाणी काम पाहायला मिळालं.
तसेच समालोचक म्हणून ज्यांनी आजच्या दिवसात आम्हाला मदत केलेली आहे, सहकार्य केलेले आमचे सगळ्यांचे लाडके भोईर सर यांचं सुद्धा आम्ही येथोच या ठिकाणी स्वागत सत्कार करणार आहोत. त्यांना सुद्धा सन्मान चिन्ह देऊन त्यांना आम्ही गौरवण्यात येणार आहोत. तर नितेश धारवे, नितेश धारवे, रोहित कासार यांच्या शुभ हस्ते आपण त्यांना सन्मान चिन्ह त्यांचा गौरव करीत आहोत. धन्यवाद. तसेच उदय शिंदे आपण सुद्धा आपण इथे येऊन नक्कीच आमचं हे जे स्टेजचं जे आपण सर्व कारभार सांभाळला तर तुमच्याकडून आम्हाला स्टेज उपलब्ध झालं, तर नक्कीच तुमचं सुद्धा उदय शिंदे आपण सुद्धा स्टेजवर यायचं आहे. आपलं सुद्धा इथे या ठिकाणी स्वागत सत्कार केला जाणार आहे सन्मान चिन्ह देऊन. उदय शिंदे या दोन मिनिटं.
तर उदयजी शिंदे आपण या ठिकाणी यायचं आहे. एक चांगला आवाज आमचा तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं माध्यम पाहिलं, जर डेकोरेटर्सच्या माध्यमातून आपण पाहिलं उदयजी शिंदे यांचं या ठिकाणी शुभ सन्मान करण्यात येत आहे, त्याचा स्वीकार करायचा आहे. भावेश यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी त्यांचा शुभ सन्मान करण्यात येत आहे. तर जाऊया आपण बक्षीस समारंभाकडे. खऱ्या अर्थाने या स्पर्धेमध्ये ज्याने खऱ्या अर्थाने प्रत्येक फलंदाजाला भूल चारली, धूळ चारली, ज्याने एक इतिहास रचला गेला आणि एक क्लिप नक्कीच व्हायरल झाले खऱ्या अर्थाने जी टी स्पोर्ट्सच्या माध्यमातून, ज्याने लगातार दोन मॅचमध्ये हॅट्रिक प्राप्त केली. एकदा जोरदार टाळून जातो मित्रांनो.
लोक म्हणतात वय वाढलं, अरे वय वाढल्यानंतर खेळ देखील वाढतं. खेळामध्ये वय पाहिलं जात नाही, तुमचा खेळ पाहिला जातं. आज विशाल खेडेकरने देखील दाखवलं त्या ठिकाणी तीन चेंडू होते, तीन बाउंड्र्या देखील, चौकार देखील लगावलं होतं. तर नक्कीच मी विनंती करतोय, तर या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट बेस्ट गोलंदाज ठरलाय, ज्याने गाव आहे दांडा आणि खऱ्या अर्थाने ज्याने मोडला सर्वांचा कणा, असा गोलंदाज गणेश माळी ठरलाय खऱ्या अर्थाने खेडेकर संघाचा वाली. तर मी विनंती करतो सन्माननीय विशाल खेडेकर, ग्रामपंचायत खाशीचे सदस्य, त्याचप्रमाणे भावेजी खेडेकर भावेजी खेडेकर, तदनंतर निखिलजी दारवे, आपणास देखील विनंती करतो आपण देखील या ठिकाणी यायचं आहे.
ह्याची जरा एक फक्त बोलून ठेवा, नंतर पहिले नंतर.
तर नक्कीच गणेश गणेश दोन शब्द, गणेश गणेश दोन शब्द आपण बोलायचं आहे, कारण आपण कॉमेंट्री करतोय म्हणजे आपल्याला दोन शब्द बोलण्यास काही अर्थ नाही. नक्कीच या स्पर्धेबद्दल पहिल्यांदा काय म्हणशील?
नक्कीच सर, या ठिकाणी आपण पाहिलं सकाळपासून खूप चांगली स्पर्धा, त्याचप्रमाणे आपलं खूप चांगलं समालोचन आणि तितकंच चांगलं आपल्याला अंपायरिंग सुद्धा पाहायला मिळाली. नक्कीच दरवर्षी आमची स्पर्धा अशीच चांगली चालत राहू दे अशीच विनंती.
खऱ्या अर्थाने तू सकाळी स्वप्न पाहिलं होतंस का मला या ठिकाणी प्रमुख म्हणजे आज या प्रीमियर लीगमध्ये उत्कृष्ट गोलंदाजा किताब पटकावायचा आहे?
नाही, असं काही नाही, पण नक्कीच मी माझे शंभर टक्के प्रयत्न केले आणि नक्कीच ईश्वराने यश दिले माझ्या प्रयत्नांना, तर त्याबद्दल ईश्वराचे सुद्धा आभार. तसेच माझा संघ सर्व मला नक्कीच प्रत्येक ठिकाणी मदत करतो आणि निखिल दादा सुद्धा प्रत्येक ठिकाणी मदत करतो का कशा प्रकारची गोलंदाजी फलंदाजी करायची, तर त्याचे सुद्धा आभार. धन्यवाद.
नक्कीच. आणि ही जी मॅच तुला मिळाली आज कोणा डेलिकेट करणार घरामध्ये?
नक्कीच माझा मुलगा ओजस, त्यालाच मी डेलिब्रेट करतो, कारण तोच मला नक्कीच होप्स देतो प्रत्येक वेळी येताना की आपल्याला बक्षीस घेऊन यायचं आहे, तर त्याचे सुद्धा आभार मानतो मी.
तर नक्कीच तुझं टेनिस क्रिकेटमधील आता बेस्ट गोलंदाज ठरलास, मग तुझा बेस्ट गोलंदाज या cricket टेनिस क्रिकेटमधील कोण आहे?
टेनिस क्रिकेटमध्ये नक्कीच मी रोल मॉडेल निखिल दादालाच मानतो, कारण त्याचीच गोलंदाजी बघून आम्हाला शिकायला मिळतं. तसेच आमच्या विभागातील आकेश असतील किंवा ईश्वर असतील ते सुद्धा चांगलीच गोलंदाजी करतात, पण निखिल दादाला नेहमीच बघत असतो फिल्डिंग करताना किंवा आमच्याच टीममध्ये तो खेळतो, त्यामुळे त्याचे सुद्धा देखील आभार मानतो, कारण तो नक्कीच मदत करतो प्रत्येक वेळी आम्हाला कशा प्रकारची गोलंदाजी फलंदाजी करावी त्याबद्दल.
नक्कीच धन्यवाद. हा खेळ मारक खेळाडू ते पाहायला मिळेल गणेशच्या माध्यमातून, कारण श्रेय त्यांनी सगळ्यांना दिलंय, स्वतःकडे श्रेय खेचून नाही घेतलं. खऱ्या अर्थाने ज्यांनी ज्यांनी त्याला सहकार्य केलंय म्हणजे संपूर्ण आपल्या आयोजकांनी देखील त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्यानंतर आपण जाऊया जे खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपण पहा एक तुम्हाला या ठिकाणी मी एक सबस्क्राईब देतो की या स्पर्धेतील मालिकावीर कोण असणार, आपण चेंज करायचं आहे, आपल्याकडे पाच मिनिटं असणार आहेत, आवाज येऊ द्या. तर जाऊया उत्कृष्ट फलंदाज या स्पर्धेतील बेस्ट फलंदाज म्हणून खऱ्या अर्थाने ज्याच्या बॅटमधून धावा आल्यात तब्बल एक्क्याऐंशी आणि ज्यांनी विकेट प्राप्त केल्या गेल्या तीन. तर नक्कीच या स्पर्धेतील बेस्ट बॅट्समन कोण असणार आहे अंदाज? नो डाऊट विकास खेडेकर, ज्यांनी आपल्या संघाचा नक्कीच विकास केला, डुबती नैया किनारे पे लाया, असा आमचा हा विकास खेडेकर या स्पर्धेमधील या पाचगाव प्रीमियर लीग बेस्ट बॅट्समन ठरतोय. तर मी विनंती करतोय लेजंड क्रिकेटर नितेशजी दारवे आणि त्याचप्रमाणे सरपंच साहेबांना विनंती करतोय की आपण देखील या ठिकाणी यायचं आहे.
सरपंच सरपंच
आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी या मॅन ऑफ the best बॅट्समनचा पुरस्कार आपल्या शुभ हस्ते द्यायचा आहे. नक्कीच विकास, तुला दोन प्रश्न विचारेल. खऱ्या अर्थाने जर पाहिलं ना, जो संघ आपला होता अगदी अडचणीत, म्हणजे आपण असं म्हणतो ना की अगदी मरता मरता जगलो असं देखील म्हणतो, काय म्हणशील?
सगळं श्रेय मी आमच्या बॉलरना देईन, कारण जेव्हा आम्ही एकवीस बावीस धावा पहिली जे सेकंड राऊंड होता तिथे आम्ही जिंकलो, तिथे आमच्या मुलांचा होप्स वाढला. तिथून मी त्या सगळं श्रेय त्यांना देईन, कारण तिथे आम्ही हरलोच होतो, आम्ही टीम बाहेर गेली असती. त्यामुळे तर आम्ही आता फायनलमध्ये प्रवेश केला. त्यानंतर माझा कॉन्फिडन्स वाढला, तर थोडी बॅटिंग झाली, त्यामुळे फायनलमध्ये आलो.
आणि नक्कीच एकदम आपण पाहिलं ना, जी मॅच do or die पर्सेंट त्याच मॅचमध्ये आपली एक चांगली कामगिरी राहिली. आणि खऱ्या अर्थाने या जी मॅ बेस्ट बॅट्समन जे आपल्याला पारितोषिक मिळेल त्याबद्दल काय म्हणशील?
बॅट्स बॅटिंग चांगली होत नव्हती, पण ज्या बॅटला बॉल थोडा लागला थोडं आणि जवळचं ग्राउंड आहे त्यामुळे थोडंसं होप्स वाढले आणि थोडी चांगली फलंदाजी झाली, थोडं आणखीन होप्स वाढल्यानंतर फायनलमध्ये थोडी चांगली बॅटिंग केली, पण थोडासा बॅड लक हारलो आम्ही. ठीक आहे.
नक्कीच या ठिकाणी आपल्या या युवा खेळाडूंना काय संदेश देशील?
बोलायला जाईल तर संकेत हा चांगला गोलंदाजी, थोडीशी खराब गोलंदाजी केली, पण जेव्हा अगोदरच्या जेवढा मॅच झाल्या त्यांनी अशी गोलंदाजी केली, मला वाटतं एकोणीस रन तर देऊ शकत नाही, पण आमच्या गावातला फलंदाज असणारा सुशांत तर ते थोडासा प्रेशरमध्ये आला आणि सुशांत चांगला बॅट्समन आहे आमच्या टीममधला, त्यामुळे त्याच्या थोडासा थोडी गोलंदाजी खराब झाली.
ओके, धन्यवाद. विकास बोलतो देखील छान, एक चांगलं व्यक्तिमत्व आहे. तर आपण जाऊया तर या स्पर्धेचा उपविजेता, तर या संघाचा उपविजेता ठरला संघ आहे खेडेकर इलेव्हन चिकणी संघ. तर चला सर्व संपूर्ण स्क्वॉड आपण या ठिकाणी यायचं आहे. चिकणी संघ, चला बोला चिकणी संघाचा. चला या सर्वांनी या, सर्वांनी या. निखिल, रोहित, सुशांत, चला ईश्वर चाचा आपण देखील चला पुढे. चला दादा आपण देखील चला. नितेश सर पुढे चला. नाही, ते स्टेज मजबूत आहे.
नक्कीच या ठिकाणी पण चांगला खेळ पाहायला मिळाला. तर नक्कीच आपण एक पुढचा पारितोषिक असणार आहे या स्पर्धेतील मालिकावीर, जी खऱ्या अर्थाने मालिकावीर या ठिकाणी सायकल आहे, कैलासवासी दीपक यशवंत खोपकर यांच्या स्मरणार्थ आपल्याला पुरस्कृत केले ती कुमार संचित दीपक खोपकर आणि श्री सागर दीपक खोपकर यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी यायचं आहे. सागरजी खोपकर आणि संचित खोपकर आपणास विनंती करतोय, चला आपण या ठिकाणी यायचं आहे. तर नक्कीच या स्पर्धेमध्ये ज्याने खऱ्या अर्थाने जे शहाऐंशी धावांची या ठिकाणी तुफानी केली केली आणि त्याचप्रमाणे गोलंदाजी करत असताना चार विकेट ज्यांनी प्राप्त केले, एक चांगली कामगिरी राहिली, अष्टपैलू खेळ राहिला आहे. तर या स्पर्धेतील पाचगाव प्रीमियर लीगचं मालिकावीर ठरला आहे एक लेजंडरी क्रिकेटर म्हणजेच कल्पेश खोपकर. पहिल्याच मॅचमध्ये तेरा चेंडू त्रेपन्न धावांची एक वादळी खेळी आणि काय त्यांनी या ठिकाणी आपला थाट दाखवलाय या खेळाडूने. त्याचप्रमाणे जी सिरीज आहे या ठिकाणी आपण पाहतोय सायकल आणि एक सुंदर असं चषक. वेल डन कल्पेश. तर कल्पेश चला आपण या ठिकाणी दोन एक जास्त नाही वेळ घेणार, एक दोन शब्द आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करत, एक दोन शब्द जास्त नाही. मला माहिती आहे तू बोलतोस कमी पण मैदानाच्या बाहेर पण जास्त बोलतोस, कारण बऱ्याच वर्षी मी पाहिलंय. तर नक्कीच प्रथम तर तुला एक प्रश्न या ठिकाणी, सगळा स्वप्न पाहिलं होतंस का?
ना, असं काहीच नव्हतं. मला एक फक्त मला बोलायचं, मला तुलसी दादाने आम्हाला हे केला म्हणून मी ह्या इतक्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला माझा.
क्या बात आहे. आज मात्र ही सायकल जी तुला मिळाली ती कुणाला डेलिकेट करशील?
माझा मुलगा छोटा स्वरांचा, त्याला दिलं.
ओके, नक्कीच आज आपण या आपल्या युवकांना काय संदेश द्याल?
चांगले खेळा एवढाच मी प्र- हे करू शकतो.
ओके, धन्यवाद. तर चला मी या ठिकाणी सर्वांचा नक्कीच धन्यवाद देतो. मी सरपंच साहेबांना देखील विनंती करतोय की साहेब आपण दोन मिनिटं या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. सन्माननीय हर्षद माडी साहेबांना विनंती करतोय की आपण या ठिकाणी दोन शब्द आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे आणि आपला संघ देखील या ठिकाणी विजेता ठरलाय.
अ, याच ठिकाणी आपला प या अ, तिसरा पर्व या तिसरा पर्व आहे ना, तिसरा पर्वामध्ये व्यवस्थित आपल्या मॅचेस झाल्या आहेत आणि ब- काशीद असू दे, चिकणी असू दे, सर्वे असू दे आणि बारशिव, हे आम्हाला फुल सपोर्ट करण्याच्या तयारीत असतात. कुठंतरी काहीतरी करा आणि मोठे व्हा, चांगला परफॉर्मन्स करा. निखिल असू दे, ईश्वर असू दे, आखे असू दे, आम्हाला चांगले प्रयत्न, पुढं जा पुढं जा. निखिल भाऊ आमचे भाऊ असतील, चांगले परफॉर्मन्स करा, हे आमचे हे असतो. पण या ठिकाणी मला एवढं चांगला खुशी होत आहे की रिवाज इलेवन फर्स्ट नंबर मारलाय, मला फुल खुशी आहे. एवढे दोन शब्द बोलतो आणि धन्यवाद बोलतो. धन्यवाद.
धन्यवाद हर्षद साहेब. खऱ्या अर्थाने फार कमी वयात त्यांना समाज सेवा करण्याची देखील या ठिकाणी संधी मिळाली आणि नक्कीच आपण समाजसेवा चांगल्या पद्धतीने कराल यात कोणती शंका नाही. तर जाऊया या दोन हजार पंचवीस पाच गाव प्रीमियर लीगचा विजेता. अगदी पहिल्या गावं वेगळी राहिलीत, प्रत्येकाच्या वाटा वेगळ्या राहिल्यात, प्रत्येकाचा व्यवसाय वेगळे राहिले, मात्र मैत्रीचं नातं या cricket च्या माध्यमातून, या प्रीमियर लीगच्या माध्यमातून एकत्र आणण्याचं काम पाच गाव प्रीमियर लीगच्या माध्यमातून पाहिलं. चिकणी असेल, काशीद असेल, सर्व असेल, दांडे असेल, बारशिव या पाच गावांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. तर नक्कीच या अगदी पाच गाव प्रीमियर लीगचा चॅम्पियन ठरलेला संघ आहे अंतिम विजेता शिवांश इलेव्हन बारशिव संघाचा.
दिली दिली दिली.
नाही, सुशांतला पहिला घ्या, कारण सुशांतचा मोलाचा वाटा आहे, सुशांतचा खूप मोलाचा वाटा आहे. केतन म्हात्रेला पाठी ठेवू नका. आपला काशी विभागाचा एक भविष्य जो केतन म्हात्रेला फॉलो करतोय त्याच पद्धतीने या ठिकाणी खेळ त्याचा सातत्याने आपल्याला पाहायला मिळत आहे. वेल डन. या ठिकाणी मात्र आजच्या दिवसातील ही प्रीमियर लीगचं जे आयोजन केलं होतं ते कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडलं गेलं आणि नक्कीच कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल माझ्याकडून तर मी दिलगिरी व्यक्त करतो आणि पुन्हा मी माईक सोपवतोय ईश्वरजी चाचा यांच्याकडे. धन्यवाद.
धन्यवाद भोईर सर, आपण वेळात वेळ काढून आजच्या दिवसासाठी उपलब्ध झाला तर तुमचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आमच्या सर्व खेळाडूंना पाचगाव प्रीमियर लीगमध्ये सगळे खेळाडू आज या ठिकाणी या स्पर्धेमध्ये ज्यांनी सहभाग घेतलेला आहे, म्हणजे दांडेपासून बार्शीपर्यंत पाच गावांमध्ये प्रत्येक खेळाडूचा नक्कीच आभार व्यक्त करतो. असं तुमचं सहकार्य असू द्या, तुम्ही यात पार्टिसिपेट करा आणि नक्की मोठा खेळाडू बना. फक्त दोन मिनिटं थांबायचं आहे आपल्याला, जरासा सेटअप सारखा असा व्यवस्थित करून मग यांना आपल्याला मोकळं करायचं आहे. दोन मिनिटं आपण हे सगळे हे झाल्यानंतर आपण घरी जायला मोकळे. धन्यवाद. एवढं बोलून ही स्पर्धा संपन्न झाली असे जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छोटा तुला सोळाशे जीपे केलेत आणि बाराशे आमचे खेडेकरेल सोळाशे जीपे केलेत आणि हे बाराशे कॅश.
तुला मी जीपे केले सोळाशे.
केलेस ना? हा जीपे कर. फक्त मला मला कोणाचे कॅप्टनचे कोणा फक्त माझे मी गोळा केलेले आहेत, बाकी आता ह्याचे आले कोणाचे नाही. हा सर हे
ए कॅप्टन कट ठेवू, कॅप्टन कट ठेवू.
हो कॅप्टन सुद्धा ठेव. काय कोणाचे आलेच नाही. हो ते ते आले ते आले दोन बरोबर. त्यानंतर
थांब थांब थांब.